नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, 15 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की त्या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांच्या जमिनी जे नुकसान झालेलं आहे त्या जमिनी नीट करण्याकरिता राज्य सरकारने ही नुकसान भरपाई अखेर 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर केलेली आहे. आता ते कोणकोणते 15 जिल्हे आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांना जमिनीची दुरुस्ती करण्याकरिता पैसे मिळणार आहेत, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती, हेक्टरी किती रुपये मिळणार आहेत आणि ही जमिनी दुरुस्ती करण्याकरिता जे सरकारने पैसे मंजूर केलेले आहेत ते कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आणि हे पैसे जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामं करावी लागणार, या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे संपूर्ण अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, राज्यातील 15 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना खरडून गेलेल्या जमिनीची आपण पाहतोय, जमिनी ज्या शेतकऱ्यांच्या खरडून गेल्या त्या नीट करण्याकरता निविष्ट अनुदान हेक्टरी 45,000 रुपये सरकारने काल 17 ऑक्टोबर 2025 चा एक महत्वाचा शासन निर्णय GR काढून शेतकऱ्यांना मंजूर केलेला आहे. याच्यामध्ये संपूर्ण जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील पहिला जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 33,263 शेतकऱ्यांना 40 कोटी 48 लाख 3 हजार रुपयाचं अनुदान मिळणार आहे. जमिनीच्या पुनर्भरणाकरिता खरडून गेलेल्या जमिनीच्या नुकसानीकरिता हेक्टरी 45,000 रुपये आणि ही जमीन नीट करण्याकरिता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत सरकारने मंजूर केली आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा जमिनी नीट करण्याकरिता एकंदरीत राज्य सरकारने 43 कोटी 60 लाख 68 हजार रुपयाचं नुकसान भरपाई मंजूर केली आहे. लातूर जिल्ह्यातील 29,887 शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना एवढा निधी मंजूर झालेला आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील 18,124 शेतकऱ्यांना 22 कोटी 65 लाख 94 हजार रुपयाचा निधी अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जमिनी नीट करण्याकरिता हा निधी मंजूर केलेला आहे. आणि एकंदरीत या छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव, लातूर, नांदेड या तिन्ही जिल्ह्यातील 81,274 शेतकऱ्यांना 106 कोटी 74 लाख 65 हजार रुपयाचा निधी त्या शेतकऱ्यांच्या जमिनी नीट करण्याकरिता निधी मंजूर केलेला आहे. यानंतर मित्रांनो, आपण पाहतोय पुढचा जिल्हा आहे अमरावती भागातला पहिला जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 3,332 शेतकऱ्यांना 9 कोटी 99 लाख रुपयाचं एक वेळचं निविष्ट अनुदान जमिनी नीट करण्याकरिता खरडून गेलेल्या जमिनी जमिनीच्या पुनर्भरणाकरिता हा निधी मंजूर केलेला आहे. हेक्टरी 45,000 रुपयाप्रमाणे या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे. त्यानंतरचा मित्रांनो जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील आपण पाहतोय 394 शेतकरी आहेत आणि या 394 शेतकऱ्यांना 35,86,000 रुपयाचा निधी, जे काही जमिनी खरडून गेलेल्या आहेत जमिनी नीट करण्याकरिता हा निधी मिळणार आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो आपण पाहतोय पुढचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील फक्त 3 शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे आणि या 3 शेतकऱ्यांना जमीन नीट करण्याकरिता 68,000 रुपयाचा निधी राज्य सरकारने कालच्या GR च्या माध्यमातून मंजूर केला आहे. यानंतर मित्रांनो अमरावती विभागातला शेवटचा जिल्हा तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील 1465 शेतकऱ्यांना 1 कोटी 95 लाख रुपयाचा निधी जमिनी नीट करण्याकरिता राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. आणि एकंदरीत आपण पाहतोय या अमरावती विभागातील अमरावती विभागातील बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ या चारही जिल्ह्यातील 5194 शेतकऱ्यांना 12 कोटी 31 लाख रुपयाचा निधी जमिनी नीट करण्याकरिता राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहतोय पुढचा विभाग आहे नागपूर विभाग आणि नागपूर विभागातला पहिला जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील फक्त 14 शेतकऱ्यांना 1,88,000 रुपयाचा निधी जमिनी नीट करण्याकरिता राज्य सरकारने कालच्या GR च्या माध्यमातून मंजुरी दिलेली आहे. यानंतरचा मित्रांनो दुसरा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील फक्त 18 शेतकरी आहेत आणि या 18 शेतकऱ्यांना 1,96,000 रुपयाचा निधी जमिनी नीट करण्याकरिता राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. त्यानंतरचा मित्रांनो जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील 164 शेतकऱ्यांना 30,83,000 रुपयाचा निधी राज्य सरकारने जमिनी नीट करण्याकरिता म्हणजे खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना हा निधी मंजूर केलेला आहे आणि हेक्टरी 45,000 रुपयाप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हा निधी मंजूर केलेला आहे. त्यानंतरचा मित्रांनो जिल्हा आहे गडचिरोली. मित्रांनो गडचिरोली जिल्ह्यातील 47 शेतकऱ्यांना 5,03,000 रुपयाचा निधी जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना जमिनीच्या पुनर्भरणाकरिता निधी मंजूर केलेला आहे. आणि एकूण या नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यातील 243 शेतकऱ्यांना 39,70,000 रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. त्यामुळे या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 45,000 रुपयाप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हा निधी ज्या ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे त्या त्या शेतकऱ्यांना हा निधी मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहतोय पुढचा जिल्हा आहे, आता पुणे विभागातले जिल्हे बघण्याचा प्रयत्न करूया. पुणे विभागातला पहिला जिल्हा आहे सातारा आणि सातारा जिल्ह्यातील 26 शेतकऱ्यांना 1,35,000 रुपयाचा निधी जमिनी नीट करण्याकरता मंजूर केलेला आहे. त्यानंतरचा मित्रांनो जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यातील 30 शेतकऱ्यांना 2,87,000 रुपयाचा निधी जमिनी नीट करण्याकरिता राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. त्यानंतरचा मित्रांनो जिल्हा आहे पुणे.
पुणे जिल्ह्यातील 168 शेतकऱ्यांना 18,75,000 रुपयाचा निधी जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना पुनर्भरणाकरिता राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. आणि अशा या पुणे विभागातील पुणे, सातारा आणि सांगली या तिन्ही जिल्ह्यातील 224 शेतकऱ्यांना 22,97,000 रुपयाचा निधी राज्य सरकारने जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना जमिनी नीट करण्याकरिता किंवा जमिनीच्या पुनर्भरणाकरिता निधी हा राज्य सरकारने निधी मंजूर केलेला आहे. आणि एकंदरीत पुढचा जिल्हा आहे आता शेवटचा जिल्हा जळगाव. जळगाव जिल्ह्यातील 1714 शेतकऱ्यांना 3,75,69,000 रुपयाचा निधी अखेर राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. आणि एकंदरीत नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, धाराशिव, लातूर, नांदेड, सातारा, सांगली, पुणे, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला आणि जळगाव या एकंदरीत 15 जिल्ह्यातील 88,649 शेतकऱ्यांना 123,44,57,000 रुपयाचा निधी राज्य सरकारने जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना जमिनी नीट करण्याकरिता एक वेळचं निविष्ट अनुदान हेक्टरी 45,000 रुपयाप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत काल मंजूर केलेला आहे. काल एक महत्वाचा शासन निर्णय GR निर्गमित केला आणि त्या GRच्या माध्यमातून काल 17 ऑक्टोबर 2025 चा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना एक वेळचं निविष्ट अनुदान जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना जमिनी नीट करण्याकरिता हा निधी मंजूर केलेला आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण झालेत त्या शेतकऱ्यांचे हे प्रस्ताव सरकारने मान्य केलेत, म्हणजे मंजूर केलेले आहेत. अजूनही शेतकऱ्यांचे प्रस्ताव सरकारकडे जाण्याचं बाकी आहे, त्यांचे पंचनामे करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळे जेवढे जेवढे पंचनामे सरकारकडे जाते ते सर्व पंचनाम्याचे जे काही प्रस्ताव जे आहेत ते सगळे प्रस्ताव शासन लवकरच मंजूर करेल अशी माहिती सुद्धा राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ही जे निविष्ट अनुदान सरकारने मंजूर केलेलं आहे तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सुद्धा सध्या शासनाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे त्या संदर्भातला कालचा ज्या राज्य सरकारने जे काढला होता त्या संदर्भातली एक महत्वाची अशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.